समोर आपला भूपतगड आहे. छोटेखानी किल्ला आहे हा सुद्धा. गडावर जाताना आपणाला इथे आपणाला सीतेचे पाय आहेत असे पाहायला भेटतात. हे पहा, असे ते सीतेचे पाय बोलले जाते. समोरच्या बाजूस किल्ला आहे आपला तो. मला इथे अज्ञात वीराची अशी समाधी पाहायला भेटत आहे. भूपतगडाच्या आपण अगदी या ठिकाणापर्यंत आपली गाडी सहज येते. तर आपण गाडी लावून किल्ल्याच्या दिशेने निघत आहे. थंडीचे दिवस आहेत आणि दिवस लवकर मावळतो, त्यामुळं आपण पटकन किल्ला पाहून परत येणार आहोत.
पालघर जिल्ह्यातील भूपतगड हा किल्ला गिरीदुर्ग प्रकारातील आहे. याची उंची पंधराशे अठ्ठावन्न फूट आहे व याची चढाईची श्रेणी आहे ती सोपी आहे. हा भाग आदिवासी बहुल आहे, त्यामुळे या ठिकाणी एस टीची नियमित सोय नाही. त्यामुळे आपण स्वतःचे वाहन घेऊन आला तर या ठिकाणी गडफेरी करण्यास सोयीस्कर होईल. मुं मुंबईहून भूपतगड हा किल्ला एकशे चाळीस किलोमीटर लांब आहे. मुंबई वाडा जव्हार झाप चिंचवाडी हा मार्ग आहे. मुंबई वाडा जव्हार राजेवाडी कुर्लोद हा असा दुसरा मार्ग आहे. चिंचवाडी हे गाव आपणाला मुख्य आहे. तर किल्ल्यापर्यंत जाण्यासाठी गाडी आपली कच्च्या मार्गाने आरामशीर जाते, त्यामुळे बराच वेळ आपला वाचतो. जर आपली टू व्हीलर असेल तर काही प्रॉब्लेम नाही, परंतु जर फोर व्हीलर असेल तर या ठिकाणी येण्यासाठी प्रॉब्लेम आहे. व चिंचवाडी या पाड्यामध्ये गाडी लावून साधारण दीड ते दोन किलोमीटर अंतर आपणाला चालत जावे लागते. भूपतगडावर जाण्यासाठी कुर्लोद ही दोन्ही पायथ्याची गावं असली तरी कुर्लोद या गावातून दीड तास आहे व खडी चाल आहे, त्यामुळे आपण शक्यतो चिंचवाडी या गावातूनच येण्याचा प्रयत्न करा.
दहा ते पंधरा मिनिट गडावर पोचण्यासाठी लागतील आपणाला. समोर आपणाला किल्ल्याचा दरवाजा, बुरुज दिसायला लागले आहेत. असा बुरुज आहे, इथून आपण गडावर जाऊ शकतो.
आपण गडावर आल्यानंतर आपणाला या ठिकाणी वृक्षारोपणाचे काम केलेले पाहायला भेटत आहे व जी झाडी वगैरे पूर्णतः काढून टाकली आहे, त्यामुळं आपणाला ही तटबंदी वगैरे व्यवस्थित अशी पाहता येत आहे. वाड्यांची चौथरी बघा, ते दिसल्यात. गवत कापल्यामुळं आपणाला किल्ला व्यवस्थित पाहता येत आहे. प्रथम आपण पश्चिम बाजूच्या तटबंदीवरून जात आहे. पश्चिम बाजूच्या तटबंदीवरून जात असताना आपणाला खालील भागाचे विहंगम असे दृश्य पाहायला भेटत आहे व हे सर्व पाहत आपण आता या गडाच्या या पश्चिम आणि दक्षिण बाजूच्या बाजूला जाऊ. बालेकिल्ला आहे, प्रथम बालेकिल्ल्यावर जाऊ, तसेच पाण्याची टाकी आहे तीही पाहू आणि हे सर्व पाहून आपण जी खालच्या बाजूस पाण्याची टाकी वगैरे जी आहे ती पाहण्यासाठी जाऊ. पुरा टिकरमध्ये पसरलेला आहे मोठा गड आहे. पाठीमागच्या बाजूला आल्यानंतर आपणाला पाण्याची टाकी वगैरे पाहायला भेटत आहे. हा पाठीमागचा भाग, हा किल्लाही मोठा आहे. खालील बाजूस एक बांधीव तलाव पाहायला भेटत आहे, मोठा आहे तलाव. आणि हा तलाव, ही पाण्याची टाकी व्यवस्थित अशी इथं पाहायला येते अशी. आणि पाण्याच्या टाकीच्या खालच्या बाजूस एक तलाव आहे आणि त्याच्या बाजूला हे बांधीव तलाव. हा असा तलाव आपणाला मंडणगड या किल्ल्यावर पाहायला भेटतो. सेम अशाच प्रकारचा मंडणगडावरचा सुद्धा पाण्याचा तलाव आहे. आणि हा पाण्याचा तलाव हा पाहिला आपण आता. आणि गडाचा हा शेवटचा भाग. या इथं खाली तलाव आहे, तिथं पाण्याची टाकी, तो बालेकिल्लावरती आणि मा जो दरवाजा आहे त्याच्या पाठीमागच्या बाजूस दरवाजा आहे, आपण जो आत्ता आलो तो. आणि समोरचा परिसर जर पाहिला, गडावरून खालचा भाग जर पाहिला तर खूप लांबवरचा परिसर आपल्याला असा इथून पाहायला भेटतो.
समोरच्या बाजूसुद्धा आपणाला अशी तटबंदी बुरुज पाहायला भेटत आहेत. हाही बुरुजच असावा अशी ही पहा, खूप लांबवरचा परिसर, अगदी त्या ठिकाणापर्यंत आपणाला बुरुज पाहायला भेटत आहे. तटबंदी तिथंही पाहायला भेटत आहे, या बाजूलाही आहे. असा हा परिसर, हा अंतिम भाग गडाचा. ह्याच्या पुढं आपणाला काही दिसत नाही. ठीक आहे, तिथपर्यंत जाऊन येऊ आपण. या अंतिम टप्प्यातील भागात जाऊन येऊ. खाली जर पाहिलं जबरदस्त व्ह्यू दिसत आहे आपल्याला, खूपच सुंदर. या बाजूचा व्ह्यू पाहत पाहिला तर पाहतच राहू आपण. आपण तलाव, पाण्याची टाकी, या बाजूचे बुरुज पाहिले व हे पाहून आपण आता मुख्य बालेकिल्ल्याच्या दिशेने जाऊ. आता आपण बालेकिल्ल्यापाशी पोचून जातो. बालेकिल्ल्यावर आपणाला पाण्याच्या टाकीचे बांधकाम चालू आहे. हा बालेकिल्ला गडाचा. बालेकिल्ल्याच्या तटबंदी अजून म्हणजे बालेकिल्ल्याची तटबंदी पूर्णतः अजून शाबूत आहे व्यवस्थित अशी. त्या ठिकाणी एक मंदिर आहे, तेही पाहून येऊ. किल्ला हा चारी बाजूंनी तटबंदीने आहे. पाण्याचं टाकं एक आहे बालेकिल्ल्याच्या बाजूला, तेही पाहून घेऊ. आणि आत जायला रस्ता आहे, पाण्याचं टाके व आत जाण्यासाठी व्यवस्थित असा रस्ता आहे आपल्याला. आत जाऊन येऊ.
हे जे भूमिगत पाण्याचं टाकं आहे, हे पाण्याचं टाकं पाहून आपण मंदिरात जाऊ. मंदिरात दर्शन घेऊन पुढील प्रवासाला निघू. भूपतगडाच्या या पाण्याच्या टाक्यापाशी आपण आता आलो आहे आणि हे पाण्याचा टाका आणि हा वाडा, आपण आता राजवाड्याकडे जाऊ.
भूपतगडाच्या आपण आता बालेकिल्ल्यावर आहे. आता चार बाजूला चार भक्कम असे बुरुज आणि एक दरवाजा अशी बालेकिल्ल्याची रचना आहे. बालेकिल्ल्याच्या खालच्या बाजूला पाण्याचे टाकं आहे आणि त्या ठिकाणी उतरण्यासाठी रस्ता आहे, ते आता आपण पाहिले. व आता आपण हे सर्व पाहून हनुमान मंदिर आहे, त्या हनुमान मंदिराकडे जाऊ व आपण तसेच आता पूर्व बाजूला जी तटबंदी किंवा बुरुज आहे ते पाहायला जाऊ. पालघर
सुद्धा पाहायला भेटते ठिकठिकाणी. आणि तटबंदी जी आहे त्याचा पायाचा भाग आपणाला समोर असा खूप ठिकाणी पाहायला भेटतो. इथेही चौतारा दिसत आहे, असं
हम्म, तो पण चौथा पूर्ण किल्ल्यावर बांधकाम आहे.
बांधकाम आहे, मोठा किल्ला आहे.
पूर्ण किल्ल्यावर बुरुज.
हा दरवाजा आहे, या जुन्या पायऱ्या, हा या बाजूने एक दरवाजा दिसतोय.
जुन्या जुन्या पायऱ्या.
ही पहा, हा बस दरवाजाच्या अवशेष पायऱ्या आहेत या.
वा, मस्त आहे.
त्या बाजूने सुद्धा आलेला हा रस्ता आहे, प्रॉपर रस्ता आहे या बाजूने.
रस्ता आहे इकडून यायला पूर्ण पूर्ण रस्ता आहे. आता पण रस्ता चालू असेल.
हा रस्ता या बाजूने आलेला दुसरा. गडाच्या पूर्व बाजूला आल्यानंतर आपल्याला हे पाहू शकतो अशा हा दरवाजा आहेत, पायऱ्या आहेत खाली पूर्ण पाहायला भेटत आहेत, खाली लांबपर्यंत आलेले आहेत पायऱ्या.
पूर्ण खाली पण
गडाचा हा पूर्व बाजूचा दरवाजा आहे व व्यवस्थित अशा खालपर्यंत आपल्याला पायऱ्या पाहायला भेटत आहेत. अगदी खालच्या बाजूला गेलो तरी आपल्याला पायऱ्या पाहायला भेटत आहेत. बऱ्याच लांब या पायऱ्या गेल्या आहेत अशा. गडाच्या या टोकाला आलो आपण, निमुळतं टोक आहे गडावरून. या बाजूने हरिहर, भास्करगड आणि त्र्यंबकगड हे तीन किल्ले पाहायला भेटतात. नदी हा शेवटचा भाग. या बाजूला पाहिलं तर दगडांचे या बुरुज पूर्णतः अवशेष दिसत आहे तिकडं पूर्ण.
पडले. सगळं पडलेलं, सगळं खाली दिसतंय ना, ते मोठे मोठे दगड पडलेले बघ, अख्खा ढासळलेला आहे.
कडसळलेलं आहे. त्या ठिकाणी बुरुज आहे आणि हा पूर्ण गोल आकाराचा माची टाईप आहे हा. आपल्याला राजगड, तोरणा या गडांवर जशी माची आहे त्या टाईपच ही माची असावी.
संध्याकाळची वेळ झाली त्यामुळं हवा खूपच सुंदर सुटली आहे. ही तटबंदीची बाजू पूर्णतः दिसत आहे इकडं. आपण एका बाजूने गेलो आणि दुसऱ्या बाजूने पूर्ण किल्ला पाहत पाहत शेवटी या महादरवाजापाशी पोचून गेलो. हे बघा, इथं शेवटी इथं पोचून गेलो आपण. दिवस मावळतीला चालला आहे व आपण गड पाहून परतीच्या प्रवासाला निघत आहे. हिवाळ्याचे दिवस आहेत व आज तारीख आहे पाच डिसेंबर दोन हजार चोवीस. जवळपास आपण पावणे पाच वाजता गड चढण्यास सुरुवात केली होती. आता सहा वाजायला आले. गड पाहून आपण आता आपल्या गाडीपाशी पोचून जाऊ. हा जो रस्ता आहे, हा या ठिकाणावरून जो रस्ता गेला आहे तो जो दुसरा बुरुज आहे, झाडीतला जो रस्ता आहे त्या मार्गाला गेलेला रस्ता आहे हा. प्रॉपर आपण खाली पोचून गेलो आपल्या गाडीपाशी.